साक्री तालुक्यातील पंचायत समितीच्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी खोट्या तक्रारीच्या विरोधात एकत्र येत पंचायत समितीच्या आवारात एक दिवसीय सामूहिक रजा टाकून अन्नत्याग आंदोलन केलंय. जिल्हा परिषद प्रशासनानं खोट्या तक्रारी करणाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी या कर्मचाऱ्यांनी आंदोलनाच्या माध्यमातून केली आहे. कैलास दामू भदाने व उमाकांत लक्ष्मण अहिरराव हे दोघेही साक्री तालुक्यातील आरोग्य कर्मचाऱ्यांना विविध कारणांमुळे त्रास देत असल्याचा आरोप आरोग्य कर्मचाऱ्यांनी निवेदनात केला आहे. यामुळे यांच्या त्रासाला कंटाळून अखेर साक्री पंचायत समितीच्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी सामूहिक रजा टाकून एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन केलं. वरिष्ठांनी देखील शहानिशा करावी, अशी मागणी आरोग्य कर्मचाऱ्यांनी केली आहे. यावेळी आरोग्य कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निवेदन दिले असतील. आपलं काम काय, आरोग्य सेवेत काम करत असताना दैनंदिन कामकाज करणं, लोकांना सेवा पुरवणं, आपण त्या संदर्भात कोणतेही प्रतिनिवेदन आज तागायत तालुका असो, जिल्हा स्तरावर दिलेलं नव्हतं. इव्हन आपण सीओ सरांना सुद्धा कोणत्याही प्रकारचं निवेदन सादर केलेलं नव्हतं. परंतु त्या निवेदनाने अशी ठेच पोहोचली की आपण या ज्या भगिनींना पुढे करणार आहोत त्यांना संसार नाही का? एखादा गुन्हा दाखल करण्यासाठी त्याला मोठी प्रोसेस असते आणि त्या प्रोसेसला सामोरं जावं लागतं सर्वांना. परंतु आजपर्यंत आम्ही कोणत्याही भगिनींना असं सांगितलं नाही की आपण त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत. परंतु एखादा माणूस पुढच्या पुढे काही करण्याच्या अगोदर की आपण काहीतरी करायला पाहिजे, यांना दडपणात ठेवायला पाहिजे, यासाठी त्यांनी एक हत्यार उपटलं की आपण आमच्यावर गुन्हे दाखल करणार आहेत. या संदर्भातलं निवेदन सादर केलेलं होतं. त्या अनुषंगाने आपण 27/2/2025 रोजी एक निवेदन दिलं माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी साहेब आणि बीडीओ सरांना, तहसीलदार सरांना आणि गट विकास अधिकारी साहेबांना की आम्ही अशा आज तागायत असं कोणत्या प्रकारचं आम्ही निवेदन सादर केलेलं नाही. कारण की आपण काम करत असताना ज्या शासनाच्या नियमानुसार जो वेळ असतो त्या वेळेत आपण करत असतो, परंतु अतिरिक्त कामाचा ताण आपल्याला ज्या रिक्त पदांमुळे येत असतो आणि रिक्त पदांमुळे एका कर्मचाऱ्याला दोन दोन, पाच पाच गावांचा अधिभार असतो. स्वतःचा सांभाळून दुसऱ्या गावाचा कामकाज आपल्याला सांभाळावा असतो. म्हणून आपण अनंत अडचणींना सामोरे जात असतो. ते आपल्या पूर्ण ज्या व्यथा होत्यात आपण गट विकास अधिकारी ज्या कोविड काळात 2019 ते 2023 पर्यंत जो घरभाडे भत्त्याच्या संदर्भात त्यांनी लावून धरलेलं आहे ज्या क्षय व्यक्तींनी, तर आम्ही त्यांना एक समजून सांगतो आपल्या सर्वांच्या माध्यमातून की 19 ते 23चा जो पिरियड होता तो कोविडचा पिरियड होता आणि या पिरियडमध्ये संपूर्ण जग हे घरात असताना फक्त रस्त्यावर आरोग्य कर्मचारी उतरलेला होता. एवढ्या चांगली सेवा करून जर तुम्ही आमच्या या दिलेल्या सेवेला कुठेतरी ठेच पोहोचवण्याचं काम करत असतील तर खरोखर आम्हाला वेदनादायी येते. म्हणून त्या अनुषंगाने आम्ही कुणालाही कमी लेखण्यासाठी आलेलो नाही. आमचं काम काय, आम्ही सेवा पुरवणं आहे आणि सेवा देत असताना अडचणी येत असतात, ग्रामस्थ आमच्या अडचणींबाबत समस्यांची तक्रार करत असतात, त्याचं निवारण करणं हे वरिष्ठांचं काम असतं, त्याप्रमाणे प्रोसेस चालू असते. परंतु दबाव टाकून एखादी गोष्ट करून घेणे हे अतिशय वाईट आहे. त्याच्यामुळे कुठेतरी आमच्या ज्या काम करतो त्याला एक ठेच लागल्यासारखं होतं. म्हणून आम्ही एक दिवसाचं अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे. आमच्या ज्या भावना होत्या त्या आम्ही वरिष्ठांकडे चर्चा समिती आवारात जे मगाशीच काही बांधवांनी आमच्या विरोधात काही निवेदन दिलेलं होतं, त्या निवेदनात असं म्हटलेलं होतं की महिलांना पुढे करून आमच्यावर गुन्हे दाखल करणार आहेत. आम्ही आज तागायत कोणत्याही प्रकारचं प्रतिनिवेदन आज तागायत जिल्ह्याला किंवा तालुका स्तरावर दिलेलं नव्हतं, परंतु आमच्या माध्यमातून आमच्या ज्या समस्या होत्या त्या तालुक्यावर आज बीडीओ माननीय गट विकास अधिकारी साहेब आणि जिल्हा आरोग्य अधिकारी साहेब यांच्याकडे आम्ही व्यक्त केलेले आहे आणि ते निश्चित आमच्या भावना पुढे पाठवणार आहेत. आमची पहिली मागणी होती की जे कर्मचारी भगिनी जे खोटे गुन्हे दाखल करणार आहेत ती आम्ही परिपूर्ण खोडून काढलेलं आहे. ते कोणत्याही प्रकारचं तसं नव्हतं. तसेच 40% पद रिक्त आहे, अतिरिक्त ताण आहे आमच्यावर, त्यामुळे आपल्याला मुख्यालय सोडून दुसरीकडे सेवेसाठी जावं लागतं. सन 2019 ते 23च्या दरम्यान जो कोविडच्या भत्त्याच्या संदर्भात त्यांनी आमच्यावर आक्षेप घेतला होता, त्या काळात आम्ही कोविड काळात एवढी चांगली सेवा दिलेली आहे तर प्रत्येक भारतातच नव्हे तर अख्ख्या जगात लोक घरात होते, त्यावेळेला आरोग्य कर्मचारी हा गल्ली बोळात उतरून आपली सेवा दिलेली आहे. त्याचप्रमाणे आमचे जे मुख्यालयाचे क्वार्टर आहेत ते पूर्ण जीर्ण झालेले आहेत, ते नवीन व्हावे अशी आमची इच्छा आहे. आणि जे आम्हाला ज्या ठराविक गोष्टींचा मानसिक त्रास दिला जातो की आरोग्याच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आमच्यापर्यंत कोणत्याही प्रकारची अशी ग्रामपंचायत स्तरावरनं किंवा पदाधिकाऱ्यांकडनं कोणत्याही प्रकारची आज तागायत आमची कंप्लेंट नाही आहे, तर आम्ही आमच्या भावना वरिष्ठ स्तरावर पोहोचवल्या आहेत आणि माननीय गट विकास अधिकारी साहेब हे निश्चितच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना कळवणार आहेत. तसेच आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी सुद्धा ते व्यथा मांडणार आहेत. धन्यवाद.
राज्य महिला सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य आरोग्य सेवा कर्मचारी संघटना 257/89. आज साक्री तालुक्यात आम्ही एक दिवसाचं अन्नत्याग आंदोलन सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. ते आम्ही 100% यशस्वी केलेलं आहे. या आंदोलनामागचा आमचा जो हेतू होता, गेल्या 4-6 महिन्यापासून या साक्री तालुक्यातील कथित पत्रकार म्हणून घेणारे जे दोन लोक आहेत, कैलास मोठा भाऊ भदाणे व उमाकांत लक्ष्मण आहिरराव, ही दोघं व्यक्ती आमच्या आरोग्य केंद्रांना जाऊन त्यांना परवानगी नसताना, कारण आमच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांची किंवा तालुका आरोग्य अधिकाऱ्यांची मान्यता घेऊन किंवा मंजूर घेऊनच त्यांनी उपकेंद्राला गेलं पाहिजे. तसं कुठलीही प्रक्रिया न राबवता उपकेंद्रांना जातात, वेळी अवेळी जातात. आमचे जे कर्मचारी आहेत, आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविका, या बहुतांश त्यांना फील्ड ड्युटी असतात, इतर गावं असतात, मीटिंग असते, जिल्ह्याला तालुक्याला प्रशिक्षण असतं, वेळोवेळी त्यांना उपकेंद्र किंवा मुख्यालय सोडून जावं लागतं. त्याचा गैरफायदा घेऊन हे संबंधित दोघं व्यक्ती उपकेंद्रांना विनापरवानगी जातात आणि तिथे 4-4 तास, 8-8 तास बसतात आणि फोटो काढून दुसऱ्या दिवशी किंवा त्यानंतर पेपरला ती बदनामीकारक आमच्या न्यूज छापून आणतात. आणि या पद्धतीने त्यांनी गेले 4-6 महिन्यापासून आमच्या संपूर्ण आरोग्य विभागाची, आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांची बदनामी सुरू केलेली आहे. त्यामुळे आमच्या कर्मचाऱ्यांची मानसिकता ही काम करण्याची राहिलेली नाही. त्यांच्याच याच्या दबावामुळे, त्यांचं घरभाडं भत्त्यामुळे आर्थिक नुकसान देखील आमच्या कर्मचाऱ्यांचं होत आहे. तर या आजचा निषेध म्हणून आम्ही हे अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी आज यशस्वी केलेलं आहे. या निमित्ताने आम्ही प्रशासनाला पुन्हा विनंती करू इच्छिते की असे जे उपद्रवी समाजात जे कथित पत्रकार म्हणून वावरत आहेत आणि आमच्या कर्मचाऱ्यांना जो त्रास होतो आहे, महिला कर्मचारी, पुरुष कर्मचारी दोघांनाही त्यांचा त्रास होतो आहे, तर त्यांचा तात्काळ प्रशासनाने बंदोबस्त करावा आणि आमची जी हेटाळणी केली जात आहे ती कुठेतरी थांबवावी, अशी मी प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करते.
Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.